हॅलो, हाय, नमस्कार. मी सो जया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे व्लॉग. उपवास म्हटलं की काहीतरी पटकीनं होईल असं काहीतरी आपल्याला पाहिजे असतं आणि त्यातला एक छान असा पर्याय म्हणजे पापड्या. शाबूच्या पापड्या तर बरेच जण करतात, पण यावेळेस आपण वेगळ्या थोड्याशा पापड्या बनवणार आहोत. साबुदाणा, भगर आणि बटाटा या तिन्हीच्या आपण पापड्या बनवणार आहोत. सामान कमी लागतं पण भरपूर अशा पापड्या होतात. करायला सोप्या आणि खायला एक नंबर, खुसखुशीत असे या पापड्या होतात. खूप जणांना भगरीच्या पापड्या करत नाहीत कारण त्या व्यवस्थित येत नाहीत, चिरतात वगैरे, पण बिलकुल पण खराब होणार नाहीत, चिरणार नाहीत, चुरा वगैरे होणार नाही जर तुम्ही मी जसं सांगते ना तशा पापड्या केल्या तर. भगर निवडून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे पाणी. दोन ते तीन वेळेस आपल्याला भगर आणि साबुदाणा छान असा धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आणि रात्रभरासाठी हे झाकून ठेवायचं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता आपली भगर खूप छान भिजलेली आहे आणि साबुदाणा पण खूप छान असा भिजलेला आहे. एकदम असा बोटावर धरून दाबला ना तर एकदम छान असा मऊ साबुदाणा भिजलेला आहे. भगरीवरचं मी पाणी काढून टाकते कारण थोडासा वास येतो आहे या पाण्याला. उन्हाळा खूप असल्यामुळे जरा थोडासा आंबूस वास येतोय, तर तुम्ही त्यामधलं पाणी काढून टाका आणि छान असं हे मिक्सरवरती आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी साबुदाणा टाकते आणि साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हा साबुदाणा छान असा बारीक वाटून घेते. साबुदाणा आधी वाटून घ्यायचा कारण साबुदाणा चिकट असतो आणि मिक्सरच्या भांड्याला चिटकून राहतो. त्यानंतर भगर वाटायची, म्हणजे जो चिटकलेला साबुदाणा आहे ना तो भगरीबरोबर निघून येतो. आता हे छान असं वाटून झाल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे, कारण हे वाटल्यानंतर किती होतं त्याचं आपल्याला मोजून पाणी घ्यायचं आहे, तेवढंच आपल्याला मोजून पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे एका भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण खूप घट्ट पण आपल्याला हे मिश्रण नाही पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण हे शिजायला टाकू त्यावेळेस लगेच गुठळ्या वगैरे व्हायला नको, म्हणून आपल्याला पाणी टाकत टाकत हे मिश्रण छान असं वाटून घ्यायचं आहे. पण पाणी टाकताना आपल्याला पाणी पण मोजूनच घ्यायचं आहे, कारण पूर्ण पाणी जेवढं वापरणार आहोत ना ते सर्व आपल्याला मोजूनच वापरायचं आहे. त्यामुळेच आपल्या पापड्या छान होणार आहेत, बिघडणार बिलकुल पण नाही आहेत. भगर पण छान बारीक अशी वाटून झाल्यानंतर ती पण साबुदाण्याच्या मिश्रणामध्येच टाकायची आहे. मिक्सरच्या भांड्याला जे काही बॅटर आहे ना ते पण पाणी टाकून पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर हे बघा आपण हे छान असं काढून घेतलेलं आहे, यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते छान असं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, कारण साबुदाण्याच्या ज्या गुठळ्या वगैरे असतील ना त्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. आता जवळजवळ अर्ध्याच्या वरती म्हणजे पाऊण पातेलं हे मिश्रण झालेलं आहे. त्याच साईजचं दुसरं पातेलं मी घेतलेलं आहे आणि ते पूर्ण मी भरून घेत आहे पातेलं. आता हे बघा, हे जे पाणी मोजून घेतलेलं आहे ना ते मी एका पातेल्यामध्ये टाकून गरम करून घेते. आता यामध्ये आपण पाणी किती वापरलेलं आहे, म्हणजे जे आपण मिक्सरवरती शाबू आणि भगर बारीक केली ना त्यामध्ये जे वापरलेलं पाणी आहे ना ते आणि हे शिजायला ठेवलेलं पाणी सगळं मिळून आपण सव्वा पातेलं एवढं पाणी वापरलेलं आहे.
तर पाव किलो बटाटा इथे घेतलेला आहे, साल काढून घेतली आणि त्याला छान असं मी बारीक खिसणीनं खिसून घेतलेला आहे. खिसल्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा पूर्ण बटाटा आपल्याला घालून घ्यायचा आहे, कारण यातलंच जे स्टार्च आहे ना ते पूर्ण निघालं पाहिजे. त्यामुळे आपल्याला परत हा बटाटा दोन ते तीन वेळेस छान असा पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खूप लालसर पाणी निघतं आणि थोडं स्टार्च पण बऱ्यापैकी यातलं निघतं. तर हे सर्व काढून झाल्यानंतर परत दुसऱ्या पाण्यामध्ये आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. तुम्ही उपवासाला हे मीठ खात नसाल तर उपवासासाठी जे मीठ खाता ना ते तुम्ही यामध्ये टाका. थोडंसं मला मीठ कमी वाटलं त्यामुळे मी परत टाकत आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, मिठाचा अंदाज येत नाही आणि थोडंसं खारट होतं किंवा मीठ कमी पडतं. तर अंदाज कसा घ्यायचा, जे आपण गरम करायला पाणी ठेवलं होतं ना त्या पाण्याच्या प्रमाणात आपल्याला मीठ टाकायचं आहे किंवा थोडंसं चाकून बघायचं पाणी आणि कमी जास्त परत मीठ तुम्ही करू शकता. तर हे जे आपण वाटलं होतं ना मिक्सरवरती बॅटर ते पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण सुरुवातीला गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात. व्यवस्थित एकसारखं मिक्स केल्यानंतर गॅस लहान करायचा आहे. यावरती झाकून चार ते पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. मधून मधून चेक करायचं, थोडंसं हलवायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघा बऱ्यापैकी आपलं हे बॅटर शिजलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो बटाटा खिसून ठेवला होता ना त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि मग यावरती हा बटाटा घालून घ्यायचा. तुम्ही बटाटा मिक्सरवरती बारीक वाटून पण घालू शकता, पण मी बारीक खिसणीने खिसलेला आहे त्यामुळे मी असाच टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करायचा. बटाटा या मिश्रणामध्ये छान असा मिक्स झाल्यानंतर आपल्याला परत यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे जवळजवळ सात आठ मिनिटांसाठी परत शिजून घ्यायचं आहे. मध्ये आधी आपल्याला गॅस थोडासा मोठा करायचा आहे, हलवायचा आहे तळापासून, कारण परत हे खाली चिटकायला नको, लागायला न जळायला नको म्हणून. छान असं शिजून झाल्यानंतर याला आपण थोड्या वेळासाठी असंच ठेवायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, खूप गरम गरम प्लास्टिक पेपरवरती घालायचं नाही. या मिश्रणाला शिजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ लागतो, पण जर तुमचं मिश्रण जास्त असेल किंवा पापड्या तुम्ही जास्त करणार असाल ना तर थोडासा जास्त वेळ पण लागू शकतो. हे शिजलं आहे का नाही ते पाहण्याची आणखी एक पद्धत म्हणजे की हे ना पीठ खूप छान असं चमकतं, चकाकी येते या पिठाला. तर थोडंसं एक पाच दहा मिनिटानंतर थोडंसं हलवून थंड करायचं आहे आणि जसं पाहिजे तशा लहान मोठ्या साईजच्या आपल्याला पापड्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी सर्व पापड्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर साडेपाच सहाच्या दरम्यान मी हे सर्व घेऊन आले खाली, पापड्या सर्व उलटल्या आणि हॉलमध्येच झोपेपर्यंत ठेवून दिलेल्या होत्या फॅनखाली आणि परत पाटीमध्ये भरून ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी छान अशा कडक मी वाळून घेतलेल्या आहेत. दोन दिवसामध्ये या पापड्या छान अशा वाळतात. हे बघा किती छान पांढऱ्या शुभ्र आणि बिलकुल पण चिरलेल्या नाही आहेत. खूप छान होतात या पापड्या. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. आता मी या पापड्या तुम्हाला तळून पण दाखवते. खूप कडक तेल नाही करायचं, कारण यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे, लगेच लाल होतात. थोडासा लहान गॅस करून ह्या पापड्या तळून घ्यायच्या. पांढऱ्या शुभ्र या पापड्या होतात, खूप छान चविष्ट आणि तेल तर बिलकुल पण सोक करून घेत नाहीत, तेलकट वगैरे काहीही होत नाहीत, आवडीने सर्वजण खातात. तर अशा पद्धतीने या पापड्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, खूप छान खुसखुशीत.
तर तुम्हाला माझी या पापड्याची रेसिपी आवडली का? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.